ऐन यात्रेत मनोरुग्ण व्यक्तीने गोंधळ घालण्याचा केला प्रयत्न, पोलिसांनी त्याला तात्काळ ताब्यात घेत रुग्णालयात केलं दाखल. आज gondwalekarmaharaj पुण्यतिथी सांगता महोत्सव संपन्न झाल्यानंतर gondwale येथे पालखी निघण्यावेळी एका मनोरुग्ण इसमाने रस्त्यावर अर्धविवस्त्र होत गोंधळ घातला. मात्र दहिवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी व विठ्ठल विरकर यांनी तात्काळ दखल घेत त्या मनोरुग्ण व्यक्तीला रस्त्यावरून बाजूला काढत थेट रुग्णालयात दाखल केलं. आज gondwale बुद्रुक येथे 110वा पुण्यतिथी महोत्सव संपन्न झाला. यावेळी लाखो भाविक उपस्थित होते. पुष्पवृष्टी कार्यक्रम संपल्यानंतर समाधी मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर कुकुडवाड म्हस्करवाडी येथील कुमार वामन सूर्यवंशी या मनोरुग्ण व्यक्तीने अर्धविवस्त्र होत रस्त्यावर ठिय्या मांडला आणि येणाऱ्या जाणाऱ्या भाविक आणि महिलांना तो अश्लील बोलत होता. यामुळे सदर ठिकाणी गर्दी होऊन रस्ता जाम झाला. ही माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांना समजताच त्यांनी विठ्ठल विरकर यांना घटनास्थळी पाठवले. विरकर यांनीही शितापीने त्या व्यक्तीला थांबवून ठेवत रुग्णवाहिका बोलावून म्हसवडला अधिक उपचारासाठी पाठवून दिले.
थांब थांब, कुठं नको. अरे गाडी आली, तू कशाला इतकं पळत जातोय? ती गाडी देणार की तुला.
माझी बायको एकटी दाखवू का?
नको नको, तसलं काय नको.
सिग्नल द्या.
तोंड बंद कर.
डॉक्टर, वकील, फौजदार, फौजदार.
बसा नाही का आता पुढे?
गाडीत कोणतरी बसायच्या. लाल दिव्याची गाडी आली, खाली वाक.
मोबाईल.
डॉक्टर साहेब, फोटो काढायचा.
Mobile mobile.
याचा फोटो काढून घ्या. ते वरचं पेशंटचं नाव, एक नातेवाईकाचा नंबर आहे.
आता उलट्या उड्या ए, इसल्या.
युग करून ते उचलताना गाडीत घालताना.
Apala avaj news network प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे.